बोधकतेते नाव आहे भिक्षादान एकदा गौतम बुद्ध भ्रमण करीत करीत एका गावात आले त्या गावातील मुख्य व्यक्ती बुद्धांना पसंत करीत नसे जेव्हा त्याला माहिती झाली की बुद्ध आपल्या शिष्यांसोबत गावात येत आहेत तेव्हा त्याने गावातील लोकांना आदेश दिला की प्रत्येकाने आपल्या घराचे दारे बंद ठेवा आणि बुद्धांना भिक्षा देऊ नका बुद्ध त्या व्यक्तीच्या स्वभावाला ओळखून होते महाराज जेव्हा त्याचे घर आले तेव्हा ते दरवाजात उभे राहून भिक्षा मागू लागले बुद्धाचा आवाज ऐकून तो मुख्य व्यक्ती नाराज झाला आणि म्हणू लागला तुम्ही येथून निघून जा काम धंदा काही करत नाही आणि भिक्षा मागून पोट भरता कष्टाचे काम करायला शिका आणि पोट भरा बुद्ध गुपचूप त्याचे अपमानास्पद बोलणे ऐकत होते त्याचे बोलणे संपल्यावर बुद्ध म्हणाले माझ्या एका शंकेचे आपण समाधान करा आपल्या घरी येऊन जर काही खाण्यासाठी मागत असेल आपण ताट सजवून आणले मात्र त्यानंतर तो तने स्वीकारतच निघून गेला तर तुम्ही त्या खाद्यपदार्थांचे काय कराल ती व्यक्ती म्हणाली मी ते नष्ट करणार नाही आणि घरात ठेवून देईन तेव्हा बुद्ध म्हणाले त्या दशेनुसार आपले सामान आपल्याजवळच राहिले ना त्याचप्रमाणे आपल्या घरी येऊन आम्ही भिक्षा मागितली